लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
मध्ये पालखीचं आगमन होतं. आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं आज आदल्या दिवशी पालखीच्या आगमनापर्यंत भव्य असं स्वागत कमानीपर्यंत केलं जातं. नंतर रात्री गावात पालखी मुक्कामाला असते. आमच्या गावातील लोक अतिशय चांगल्या प्रकारे वारकऱ्यांना सेवा देण्याचं काम अतिशय उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरण करतात. तसेच कोण सकाळी त्यांना जेवायची व्यवस्था असेल, आंघोळ पाण्याची व्यवस्था असेल, अशी कुठल्याही म्हणजे त्यांना घरात असल्यागत वाटतं, अशी इतक्या चांगल्या पद्धतीने आमच्या गावातील गावकरी सगळेजण मिळून सेवा करतात व जाताना सुद्धा त्यांना निरोप अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात अगदी पूर्णच्या गावच्या गाव आमचं त्यांना आमच्या गावाच्या वेशीपर्यंत सोडण्यासाठी सर्वजण सहकार्य करतात व ही परंपरा गेली अनेक वर्ष झालं या गावात चालत आली आहे. तरी गावकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला एवढा विश्वास देतो की ही परंपरा अशीच अखंडपणे चालू राहील, असा मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो.
आदल्या दिवशी भोसले कुटुंबियांच्या वतीनं त्या पालखीचा पाहुणचार आणि स्वागत, पालखीचा मुक्काम ग्रामपंचायत या ठिकाणी असतो आणि सर्व गावकरी हे जे वातावरण आहे ते पूर्ण भक्तिमय सगळं होऊन जात असतं.
माझे गाव कराड. मी मच्छिंद्र गडवरून चालत आलेलो आहे दिंडीत आणि दिंडी अगदी एकदम खूप चांगली आणि खूप चांगला प्रवास होत आहे आणि इथून पुढं बी प्रवास चांगला.